नाही ग. साक्षानाला त्यांच्या पाठीर उभा तू राहणार, त्यांच्या कामधंद्यात बरकत देना तू देवार.
खूपच चांगल्या टायमावरती आलो.
जय पठाण महाराज की जय. खंडेराव महाराज की जय.
मान तुला दिला रे. देवगड तुझा जेजुरी, गड तुझा जेजुरी देवा सोनियाचा, देवा सोनिया गडाला, सोनिया गडाला देवा 9 लाख पायरी, देवा 9 लाख पायरी, 9 लाख पायरी देवा चढून कसा, 9 लाख पायरी देवा चढून कसा. देवा पायरी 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 देवा भंडारा उतरीन, देवा दुसरी पायरी, दुसरी पायरी देवा भवानी पूजिन, देवा तिसरी पायरी, तिसरी पायरी देवा गावदेवी पूजिन, देवा चौथी पायरी, चौथी पायरी देवा कारभैरी पूजिन, देवा पाचवी पायरी, पाचवी पायरी देवा भैरोबा पूजिन, देवा सहावी पायरी, सहावी पायरी देवा चेळोबा पूजिन, देवा सातवी पायरी, सातवी पायरी देवा सात बहिणी पूजिन, देवा आठवी पायरी, आठवी पायरी देवा कानोबा पूजिन, देवा नवई पायरी, नवई पायरी देवा नागोबा पूजिन, देवा तुझी गडाला, तुझी गडाला देवा कुलदेवांचा मान, तुझी गडाला देवा कुलदेवांचा मान.
देवा मी धनगरो नादानो, धनगरो नादानो, देवा धनगरो नादानो, देवा माझ्या खांद्यावर घोंगरी, खांद्यावर घोंगरी, देवा हातात काठी, देवा माझी घुंगराची काठी, घुंगराची काठी, देवा मेंढर हाकरी, देव तू रानाला वनाला, देव तू जंगलाला डोंगराला, रानाला वनाला, देव जंगलाला डोंगराला, देव तू घोड्यावर बैसून, देव तू मालसा संग, देव तू बानाई संग, देव घोड्यावर बैसून, देव तुला भंडाऱ्याचा मानू, देव तुला धवण्याचा मानू, देव तुला खोबऱ्याचा मानू, देव खोबऱ्याचा मानू, देवा मी येळकोट करीत, देवा मी मल्हारी बोलत, मल्हारी बोलत, देवा मल्हारी बोलत, देव तू जागरणाला येसी, देव तू गोंधळाला येसी, जागरणाला येसी, देवा गोंधळाला येसी, जागरणाला येसी, देवा गोंधळाला येसी. नाही गो. देवा मांडीला घाट रे तुझ्या नावाचा, आणीला मानपान तुझे नावाचा, साक्षानाला देवा ये ना भेटीला, आणीला भोग तुला पंचपक्वानांचा, ये ना ये धावूनी खंडेराया, कालाना खंडोबा तू धावून ये ना.
मी तर मुलगावच्या डोंगराचा रे, मुलगावच्या डोंगराचा, मी तर घोड्यावर बैसून र, घोड्यावर बैसून, मी तर साक्षाला उभा रे, साक्षाला उभा, मानपान तुझा मी घेतला रे, मानपाने घेतला, माझ्या नावाचा नारळ ठेवीला ठेवीला, तुझ्या गुरूंच्या नावाचा रे मानपान पोचला, तुझा मानपान घेऊन र माणसा आली धावून, माणसा आली धावून र गेली ती नावून, तिला साडीचा मान र पोचला पोचला, आली बानाई घेऊन र गजऱ्याचा तो मान, तिला वेणीचा मान र दिला नाही नार, गजरा घेतला तुझा रे, घेतला तुझा र, साक्षानाचा तू माझा र उभार पाटीरी, बोल मागन तुझा नर सांगणार मला, मी तर साक्षाला उभार, बोल ना बोल ना. माझा मागना देवा एक आहे रे आहे रे, बसली माझी ना पोराला तुझे ना पूजेला, साक्षानाला त्यांच्या पाठीर उभा तू राहणार, त्यांच्या कामधंद्यात बरकत देना तू देवार, हेच मागन माझ मागन माझ. मानपान तुला मागायला सांगितला सांगितला, तुझ्या पोरांचा मी देईन र, पोरांना देईन र, त्यांना सुख शांती लाभल, सुख शांती लाभल, त्यांच्या इच्छा मी पुऱ्याणार करणार करणार, मागना तू मागणार, मागना तू मागणार. माझ्या पाठीशी उभाला उभाला रातून, मी जाईन तिथं तू उभा, माझ्या धीरान माझा रक्षण तू कर, रक्षण तू कर. दिला भंडारा तुझ्या नावानी यश आला पाहिजे. या भंडाऱ्यात तू येऊन सत्व दाखवना. अरे मागना तुझा काय रे, देईन देईन तुझ्या भंडाऱ्यात गुण र पडतो रे पडतो रे. दुसरा मागना तू मागर, मागना तू माग, मी तुला देईन आदर, देईन आदर. माग लवकर. माझ्या भंडाऱ्यात येऊन बसर बसर, माझ्या कुलाचा कुलदेवर कुलात येऊन बसर. माझ्या पाठीशी उभा रार, माझ्या दाराशी उभार, माझ्या पुढ तू उभार, माझ्या माग तू उभार. तुझं अस्तित्व मला मला जागा देतो रे. तुझ्या पायाची धूल होण्याची इच्छा हेच मागण माझर, मागण माझर. शुभम भवतु. मूठ भरून भंडारा उरव. नमो चंड मार्तंड काखंडकधारी, उभा जेजुरीला असे सौख्यकारी. करी शोभा तुझी थोर सत्ता. नमो भैरवा शंकर विश्वनाथा. अगा मारसेच्या वरा देवराया, असावी श्रीती कृपछत्र छाया. तुझ्या विना आता नसे कोण दाता. नमो भैरवा शंकर विश्वनाथा. सदानंदाचा
येळकोट.
येळकोट येळकोट.
जय मल्हार.
जय पडल महाराज की खंडेराव महाराज की
जय. जय.
दर्शन घ्या आता इथून सगळे.